उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. बोल अंबे माते की जय, बोल अंबे माते की जय, बोल अंबे माते की जय.
श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. शारदीय नवरात्र उत्सवमध्ये आई भगवतीची आपण जास्तीत जास्त सेवा करत असतो. ह्या नवरात्र उत्सवच्या काळात देवीचं तत्व खूप जास्त प्रमाणात आकृष्ट झालेलं असतं आणि त्याचाच आपल्याला फायदा घ्यायचा असतो. म्हणजेच काय, आपल्याला जास्तीत जास्त आपल्या कुळदेवीची सेवा करायची असते. कुळदेवीची सेवा करण्यासाठी हा दिवस हे दिवस खूप महत्वाचे आहेत. तीन ऑक्टोबर ते आपल्याला अकरा ऑक्टोबर पर्यंत आई भगवतीची सेवा करायची असते. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे तर ते कुमकुमार्चन करणं आणि दुर्गा सप्तशती पाठ करणं. दुर्गा सप्तशती पाठ अगदी एक पाठ, तीन पाठ, पाच पाठ, विषम संख्येत तुम्ही पाठ करू शकता. त्याच्याच बरोबर आपल्याला कुमकुमार्चन सुद्धा करायचं आहे. कुमकुमार्चन कसं करावं, कोणी करावं आणि ह्या नऊ दिव दिवसामध्ये फक्त कुंकूचंच अर्चन करायचं का, अजून कुठल्या कुठल्या गोष्टींचं आपण अर्चन करू शकतो. श्रीयंत्रावर, देवीच्या मूर्तीवर, देवीच्या फोटोवर, कुळदेवीच्या मूर्तीवर, टाकावर अगदी काहीही नसेल तरी सुद्धा सुपारीवर सुद्धा तुम्ही कुमकुमार्चन करू शकता. ते कसं करायचं त्याच्याच बद्दल आपण माहिती घेणार आहोत. सगळ्यात आधी कुमकुमार्चन कोणी करावं, तर कुमकुमार्चन घरातल्या स्त्रीने करायचं असतं. स्त्री याचा अर्थ विधवांनी करायचं नाही असं अजिबात नाही आहे. आपण सगळ्या सेवा करू शकतो. आई भगवतीच्या सगळ्या सेवा तुम्ही करू शकता. अजिबात मनात आणायचं नाही की ताई मी विधवा आहे मग मी सेवा करू शकतो का. बाई जोपर्यंत जिवंत असते तोपर्यंत ती सवाष्णी असते. म्हणून ही सेवा सगळ्या स्त्रियांनी करायची आहे. कुमारिका करू शकता का? हो. ताई मी गर्भवती आहे, मी करू शकते का? हो. तुम्ही अगदी कुठलाही महिना असेल तुमचा तरीही तुम्ही कुमकुमार्चनची सेवा करू शकता. आता हे कुमकुमार्चन नेमकी काय आहे? नेहमी मी सांगत असते की श्रीयंत्रावर, देवीच्या मूर्तीवर, फोटोवर, टाकावर आपल्याला कुमकुमार्चन करायचं असतं. कुमकुम आणि अर्चन. अर्चन म्हणजे काय? अर्पण करणं. आपल्याला आपल्या कुळदेवीला कुंकवाचा अभिषेक घालायचा आहे. कुळदेवीला आवडत्या असणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्याच्यातलं एक आहे कुंकुम. आता ह्या कुंकवाचं अर्चन आपल्याला करायचं असतं. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही कुंकवाचंच अर्चन करावं का? हो. तुमची इच्छा असेल तर रोज तुम्ही कुमकुम अर्चन करू शकता, फक्त कुंकवाचं करा. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही लवंगाचं अर्चन करू शकता. तुम्ही वेलची, ज्याला काही ठिकाणी वेलदोडे बोलतात, त्याचं सुद्धा अर्चन करू शकता. तुम्ही ड्राय फ्रुट्स ज्याच्यामध्ये काजू असेल त्याचं अर्चन करू शकता, बदाम असेल त्याचं अर्चन करू शकता. काजू, बदाम, अक्रोड.
याचं तुम्ही आई भगवतीला अर्चन करू शकता किंवा मनुके असो, मग ते काळे असो किंवा थोडेसे कॉफी कलरचे असतात, त्याचं सुद्धा तुम्ही अर्चन करू शकता. आता ह्या नऊ दिवसामध्ये फक्त कुंकवाचं केलं तरी चालेल, एक दिवस लवंगाचं करा, एक दिवस कुंकवाचं करा, तुम्हाला ज्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने करा. आता बघा, कुमकुमार्चन करताना आपण लवंगाचं अर्चन करतो, लवंगाचं सुद्धा अर्चन करायचं असतं. म्हणजेच काय, जसं कुमकुमार्चन करतो त्याच त्याचप्रमाणे लवंग अर्चन करायचं असतं. आता लवंग घेत घेताना लवंगा ह्या तुटलेल्या नसाव्या, त्याला फुल सहित घ्यायचा. पण तुम्हाला जर काजूचं अर्चन करायचं असेल किंवा तुम्हाला बदामाचं अर्चन करायचं असेल तर ते कसं करायचं, तर बघा बदामाचं अर्चन करताना आता आपण जसं लवंगा अखाल्ल्या घेतो तर तसं बदाम एवढ्या तर आम्हाला बदाम किंवा काजू घेणं शक्य होत नाही. अगदी तुम्ही एका काजूचे दोन भाग करूनही अर्पण करू शकता. नसेल तुमची एवढं की तुम्ही एवढं सगळं अर्चन करू शकता, कुंकू असतंच आपलं, ते पण तुम्ही अर्चन करू शकता. एक कुंकू नऊ दिवस वापरू शकतो का? हो. उलट जेवढं जास्त कुंकू तुम्ही त्याच्यावर सेवा कराल, जेवढी जास्त कुंकवाची सेवा घडेल तेवढ्या त्या कुंकवाची ताकद वाढत असते. म्हणून वारंवार तेच कुंकू वापरू का? वापरू शकता, काहीच हरकत नाही. बऱ्याच वेळा असं सांगितलं जातं की ते कुंकू तुम्ही प्रसाद म्हणून देऊ शकता, अजिबात नाही. ते कुंकू आपलं कुंकू आहे, आपणच ती सेवा केलेली असते. हो, तुम्ही तुमच्या जाऊबाईला द्या, तुम्ही तुमच्या सासूबाईंना द्या, पण तुमच्या माहेरी किंवा तुमच्या नणंदबाई यांना देऊ नका. ते आपल्या घरातच ते त्या कुंकवाचा वापर झाला पाहिजे. जेवढ्या त्या कुंकवावर जास्त सेवा होईल तेवढ्या त्या कुंकवाची ताकद वाढेल. आता त्या कुंकवाचं नंतर करायचं काय हा सुद्धा प्रश्न पडतो. महिला आपण कपाळी टिकली जेव्हा लावतो किंवा कुंकू लावतो तेव्हा ते कुंकूच आपल्याला कपाळी लावायचं असतं. एक ती सेपरेट कुंकुमार्चनचं कुंकू प्रत्येकाचं सेपरेटच असतं, तेच तुम्ही वापरायचं. कुठलंही शुभ काम करताना, मग मुलगा पेपरला जाणार आहे, मुलगी पेपरला जाणार आहे, अध्यात्म आहे, कोणाला जर लाज वाटत असेल कुंकू लावायचे तर मग त्यांना काही सांगू नका. पण किंवा तुम्ही काहीतरी महत्वाच्या कामासाठी बाहेर चालले आहे, तुमचे पती असो किंवा तुम्ही स्वतः असो, तुमच्या घरातल्या कुठलं पण म्हणतो ना की जेंट्स लेडीज कोणी पण, त्यांना तुम्ही सांगायचं की दररोज कुंकू लावून बाहेर पडायचं. तुम्हाला माहिती आहे कुंकवात इतकी ताकद असते ना, एखाद्याचा नजर दोष इतका वाईट असतो की तो आपल्याकडे पाहिलं तरी पण त्या नजराने दगडाचे सुद्धा दोन तुकडे होतात. आपण म्हणतो ना की दृष्ट लागणं, नजर लागणं, जेव्हा ते कुंकू तुम्ही लावता ना त्याची शक्ती इतकी असते ना की कितीही वाईट बाधित, चांगला जे वाईट विचार करणारा व्यक्ती तुमच्या समोर जरी आला आणि त्यांनी काही केलं तरी काही होणार नाही, कारण त्याच्यावर तुम्ही एवढी सेवा करणार आहात. समजलं असेल तुम्हाला. आता कुंकवाचं झालं, ते कुंकू मोठा प्रश्न, कुंकू लगेच काढायचं का, कुंकू कधी काढायचं? अगदी सेवा केल्या केल्या तुम्ही ते कुंकू बाजूला काढू शकता. आणि श्रीयंत्र रोज धुवायचं का? अजिबात नाही. रोज रोज श्रीयंत्र धुवायचं नाही, फक्त कुंकू काढायचा, थोडंसं साईडने जेवढं कुंकू निघेल तेवढं काढायचं, बाकीचं थोडंसं व्यवस्थित एखादं चांगलं स्वच्छ कपडा, ओला नाही, स्वच्छ कपड्याने ते बाकीचं कुंकू काढायचं, बाकीचं तसंच ठेवायचं. असं नाही की रोज रोज धुवायचं, अजिबात नाही. श्रीयंत्र रोज धुवू नका. हे म्हणजे नवरात्रीतच नाही सांगत, ते बाकीच्या ठिकाणी म्हणजे बाकीच्या वेळेस पण सांगते. बऱ्याच वेळा आपण कुळदेवीचा टाक घटी बसत असतो, बरोबर. मग टाकावर तुम्हाला तुम्हाला कुंकू कुमकुमार्चन करू शकत नाही तुम्ही, कारण तो घटी बसलेला आहे. पण त्या ठिकाणी तुम्ही मूर्ती घेऊ शकता, कुळदेवीची फोटो घेऊ घेऊ शकता, माता लक्ष्मीचा फोटो असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल किंवा अगदी सुपारी असेल, त्याच्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. बाकीच्या देवांना आंघोळ घालायची आहे, बाकीचे देव घटी बसलेले नाहीये. माता लक्ष्मी असो किंवा गणपती बाप्पा असो, महाराज असो, सगळ्यांना तुम्हाला आंघोळ घालायची आहे. उलट त्यांना जर तुम्ही नऊ दिवस तसे ठेवले तर तुम्हाला दोष लागेल अजून. म्हणून रोजची देवपूजा नित्य नियमाने करायची आहे. देवी घटी बसलेली आहे, बाकीचे देव घटी बसलेले नाही, याची तुम्ही काळजी घ्या, दखल घ्या. आता आपण बघूया की नेमकी हे कुमकुमार्चन करायचं कसं.
अर्चन कर करताना मी काही वस्तू घेतलेल्या आहेत, तुमच्या समोर ठेवते आणि तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती आहे, कुळ कुळदेवीचा फोटो आहे आणि त्याच्याच बरोबर आणि इथे आहे श्रीयंत्र. आता ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे श्रीयंत्र आहे त्यांनी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करावं, ज्यांच्याकडे माता लक्ष्मीचा फोटो आहे, मूर्ती आहे त्यांनी त्यांच्यावर करावं, ज्यांच्याकडे काहीही नाहीये, ज्यांच्याकडे फक्त कुळदेवीचा फोटो आहे तर त्या कुळदेवीच्या फोटोला सुद्धा तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आता हे कशावर कुंकुमार्चन करावं हा वैयक्तिक तुमचा निर्णय आहे, कारण तुमच्या घरात सगळं असेल तर करा. ज्यांच्याकडे अगदी काही नाही त्यांनी ही सुपारी घ्यायची आणि ह्या सुपारीला लक्ष्मी स्वरूप ही माझी कुळदेवी आहे अशी प्रार्थना करून आधी त्या सुपारीला पाण्याने अभिषेक घालायचा, म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विचय अकरा वेळा बोलावं. पाण्याने अभिषेक घालून ती सुपारी स्वच्छ साफ करून नंतर तुम्ही ह्या सुपारीवर सुद्धा कुंकुमार्चन करू शकता, हरकत नाही. आता आपल्याला कुंकुमार्चन कसं करावं ते तुम्हाला सांग. आधी मी ते श्रीयंत्र घेतलं आहे, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन कसं करावं ते तुम्हाला दाखवते. कुंकुमार्चन करताना कोणी दोन बोटांनी कुंकुमार्चन करतं, कोणी तीन बोटांनी करतं आणि कोणी पाच बोटांनी करतं. लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही कुळदेवीच्या टाकावर कुंकुमार्चन करता, कुळ कुळदेवीच्या फोटोवर कुंकुमार्चन करता, माता लक्ष्मीच्या तुम्ही मूर्तीवर कुंकुमार्चन करता, माता लक्ष्मीच्या फोटोवर कुंकुमार्चन करता, तेव्हा पाच बोटांनी तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आता मी श्रीयंत्रावर करते तर मी ह्या दोन बोटांनी कुंकुमार्चन करते. आता कुंकुमार्चन कुठल्या बोटाने करावं ते तुम्हाला समजलं. आता आपल्याला कुंकुमार्चन कर करताना कुठल्या सेवा म्हणायच्या आहे ते तुम्हाला सांगते. सोळा वेळा तुम्हाला श्रीसुक्तम म्हणायचं आहे. सोळा वेळा श्रीसुक्तम म्हणून एक वेळा तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. फलश्रुती म्हणताना हात जोडून तुम्हाला बसायचं आहे. आता इथे मी कुंकुमार्चन करताना श्रीसुक्तम म्हणते. हरिओम हिरण्यवर्णाम हरणी सुवर्णरजतस्रजाम चंद्रान हिरण्मयी लक्ष्मी जातवेदोम आवहा नमो नमः. एक ओवी झाली की तुम्हाला नमो नमः म्हणायचं आहे. समजलं असेल. ज्यांना श्रीसुक्तम म्हणता येत नाही त्यांनी काय करावं तर महालक्ष्मीचे एकशे आठ नावं आहे ते म्हणून सुद्धा तुम्ही कुमकुमार्चन करू शकता. किंवा महालक्ष्मीचे एकशे आठ नावं येत नसेल तर तर आपल्या तर तुम्ही डायरेक्ट ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचये नमो नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचये नमो नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचये नमो नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचये नमो नमः. एकशे आठ वेळा नवार्णव मंत्र. आता जो मी नव वर्ण मंत्र म्हटला तो नवार्णव मंत्र आहे, तो तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणून नमो नमः म्हणायचा आहे. समजला असेल. आता मी तुम्हाला श्रीयंत्राचं झालं आहे आपल्याला, आता मी देवीच्या मूर्तीचं तुम्हाला दाखवते. बघा, देवीच्या मूर्तीला कुमकुमार्चन करताना तुम्हाला काय करायचं आहे, पाच बोटांचा वापर करायचा आहे. आता ज्यांना महालक्ष्मीचे एकशे आठ नावं म्हणता येत नसेल किंवा ज्यांना माहिती नाही त्यांनी काय करायचं, ओम श्री महालक्ष्मी नमः नमो नमः. मूर्तीवर, टाकावर, फोटोवर अभिषेक करताना आपल्याला देवीच्या पायाने सुरुवात करायची आणि मस्तकापर्यंत तिला असं स्नान घालायचं कुंकवाने. तुम्हाला इथे दिसत असेल बघा या पद्धतीने. आणि जरी तुम्हाला एकशे आठ नावं येत नसेल तर ओम श्री महालक्ष्मी नमः नमो नमः नमो नमः म्हणताना आपल्याला कुंकवाचं अर्चन करायचं आहे. ज्यांना हे सुद्धा म्हणणं शक्य नसेल तर त्यांनी अगदी आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचये नमो नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचये नमो नमः या पद्धतीने ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचये नमो नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचये नमो नमः या पद्धतीने आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता सगळ्यात मह महत्त्वाचं, तुम्ही जर मूर्तीवर अभिषेक केला किंवा श्रीयंत्रावर केला तर हे कुंकू बाजूला काढून घ्यायचं, मूर्तीवर केला तर कुंकू बाजूला काढून घ्यायचं, मूर्ती तुम्हाला स्वच्छ करायची आहे. आता समजा मूर्तीवर तुम्ही केलं तर मूर्तीचं सगळं कुंकू व्यवस्थित काढून घ्यायचं, नंतर ती मूर्ती तुम्ही पाण्याने स्वच्छ धुवून तुम्ही जागेवर ठेवू शकता. आता मी ही मूर्तीची साफ करते आणि त्याच्यानंतर आपण आता मी तुम्हाला देवीच्या फोटोवर कुमकुमार्चन कसं करावं ते तुम्हाला सांगते. बघा, आता देवीचा फोटो तुमची कुठलीही कुळदेवी असेल, छोटा मोठा कुठलाही फोटो असेल तरी तुम्ही कुमकुमार्चन करू शकता. तो कसं करायचं तर बघा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचये नमो नमः, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचये नमो नमः. ह्या पद्धतीने आपल्याला देवीला कुमकुमार्चन करायचं आहे. आता हे झाल्यानंतर तुम्हाला मी जसं सांगितलं की आपल्याला लवंगाचं सुद्धा अर्चन करायचं आहे. एक दिवस कुंकवाचं करा, एक दिवस लवंगाचं करा, किंवा अगदी तुम्ही नऊ दिवस लवंगाचं अर्चन केलं तरी चालेल. आता लवंगाचं अर्चन कसं करायचं कुळदेवीच्या फोटोला किंवा मूर्तीला, तर ते पण तुम्हाला सांगते.
आता हा फोटो तुम्ही कुमकुमार्चन केल्यावर हा सुद्धा फोटो स्वच्छ तुम्ही साफ करा आणि जागेवर ठेवू शकता. फोटो हलवायचा नाही असं नाही आहे, फोटो तुम्ही हलवू शकता. आता लवंगाचं अर्चन तुम्हाला सांगते. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये नमो नमः. बघा मी लवंगा कशा अर्पण केल्या आहे. लवंगा अर्पण करताना फूल आपल्याकडे असावं आणि देठ देवीकडे असावं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये नमो नमः. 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 या पद्धतीने आता बघा मी इथे लवंगाचं अर्चन केलं आहे. तुम्ही काजूचं पण त्याच पद्धतीने करू शकता. तुम्ही श्रीयंत्रावर पण काजूचं करू शकता. आई भगवतीच्या फोटोवर, मूर्तीवर, टाक टाकावर तर नाही, कारण तो आपण घटस्थापना केलेली आहे, तर टाक आपल्याला हलवायचं नाही आहे. फोटो छोटासा असेल तर त्याच्यावर तुम्ही आपल्याला कुमकुमार्चन करायचं आहे. लवंगाचं अर्चन करताना किंवा वेलचीचं अर्चन करताना, काजू बदाम यांचं अर्चन करताना नंतर त्या काजू बदामचं काय करायचं, तर हे सगळे जिन्नस तुम्ही स्वतः प्रसाद म्हणून खाऊ शकता. लवंगा तुम्ही चहामध्ये टाकू शकता किंवा दररोज तुम्ही खाल्लात तरी चालेल. वेलचीचं सुद्धा तुम्ही दररोज तुम्ही खायचं आहे. कुठलाही तिखट पदार्थ याचा बनवायचा नाही, म्हणजे कुठल्याही तिखट पदार्थामध्ये याचा वापर तुम्हाला करायचा नाही आहे. बाकीचं रोज थोडं थोडं चहामध्ये किंवा दुधामध्ये सु सुद्धा तुम्ही जे ड्रायफ्रूट्स आहेत ते तुम्ही टाकू शकता. कुमकुमार्चन केलेलं कुंकू आणि त्याच्याचबरोबर हे जे काही जिन्नस आपण वापरणार आहे ते कोणालाही देऊ नका, ते फक्त घरातल्या व्यक्तींनीच खायचं आहे.
तर तुम्ही बघितलं, याच पद्धतीने आपल्याला कुमकुमार्चन करायचं आहे. ते तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी, अगदी तुम्ही कामावरनं आल्यावर सुद्धा कुमकुमार्चन करू शकता, असं नाही आहे. पण अगदी साडेनऊ दहा करू नका. संध्याकाळी केलं सात साडेसात आठ वाजेपर्यंत केलं तरी हर हरकत नाही. या सेवेची कुठलेही नियम नाही. मध्ये जर मासिक धर्म आला तर अर्थात तुम्ही सेवा थांबवू शकता. दुसऱ्या घरातलं कोणी व्यक्ती असेल तर त्यांना सेवा करायला सांगा, जर त्यांना येत असेल तर, नाहीतर तुम्ही सेवा करू शकता. याच पद्धतीने आपल्याला कुमकुमार्चन करायचं आहे. या नवरात्रीमध्ये जसं आपण दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा करत असतो, जसं दुर्गा सप्तशती पाठ महत्त्वाचा आहे तसं कुमकुमार्चन खूप महत्त्वाचं आहे. आणि खरं सांगू का, श्री सुक्तम म्हणून जर तुमच्याकडनं कुमकुमार्चनची सेवा झाली तर अतिशय उत्तम, त्यानेच म्हणावं, कारण सोळा वेळा श्री सुक्तम तुमच्याकडनं घडणार आहे. पण अगदी नाहीच ज्यांना येत, आणि संस्कृतमध्ये म्हणावं की प्राकृतमध्ये म्हणावं, तुम्हाला जे येतं ते तुम्ही म्हणू शकता. संस्कृतमध्ये म्हणा चालेल, प्राकृतमध्ये म्हणा तरी चालेल. पण ज्यांना अगदी काहीच नाही येत तर नवार्णव मंत्र, तुमची कुठलीही कुळदेवी असली तरी सुद्धा तुम्ही नवार्णव मंत्राचा उच्चार करून तुम्हाला कुमकुमार्चन करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझ्याकडे श्रीयंत्र नाहीये, जर तुमचं बजेट नसेल, परिस्थिती नसेल तर श्रीयंत्र खरेदी करायची अजिबात गरज नाही आहे. तुमच्या घरात देवीचा फोटो, मूर्ती, टाक, माता लक्ष्मीचा फोटो असेल,
त्याच्यावर सुद्धा तुम्ही करू शकता किंवा अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. त्याच्यासाठी खर्च करायची गरज नाही, कारण माता लक्ष्मीला आपल्या घरात यावं, तिने निरंतर वास करावं, ती पैसाच नाही आहे, अष्टलक्ष्मी आहे ती, तिने यावं आपल्या घरात वास करावा आणि तिचा कृपा आशीर्वाद आपल्या घरावर असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी माता लक्ष्मीला आणण्यासाठी हजारो रुपये खर्च करायची गरज नाही आहे. जिथे घरातली कुलस्त्री खळखळून हसते त्या घराला कधी वास्तुदोष लागत नाही आणि त्या घरात माता लक्ष्मी स्वतःहून येते, ती कधीही काढता पाया घेत नाही. आणि ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा होते त्या घरातून माता लक्ष्मी कधी जात नाही. म्हणून महागाचे श्रीयंत्र घेत बसू नका. नसेल तर सुपारी आहे, सुपारीच माझं श्रीयंत्र आहे आणि सुपारीच माझं चांदीचं पण श्रीयंत्र आहे, सोन्याचं पण आहे. कोणीतरी काहीतरी सांगतं म्हणून करू नका. देव हा भक्तीचा भुकेला आहे, म्हणून फक्त भक्ती करा. बाकी तुमच्याकडनं देवाला चांदीचं सोन्याचं याची काही पण अपेक्षा नाही आहे. तेवढ्यात तेवढं आपल्याला समाधान राहून देवाची सेवा करायची आहे आणि देवाची सेवा करूनही आपल्याला खूप जास्त समाधान मिळतं. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.